नमस्कार. आज आपण नाथ संप्रदायाच्या एका अगदी अ, काय म्हणतात त्याला, केंद्रस्थानी असलेल्या संकल्पनेविषयी बोलणार आहोत, आदिनाथ. हे नाव आपण ऐकतो नेहमी आणि पटकन भगवान शिव डोळ्यासमोर येतात, पण नाथ परंपरेत या नावाचा अर्थ कदाचित त्याहूनही खोल आहे. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून याचा नेमका गाभा काय आहे आणि साधकांसाठी याचं महत्त्व काय, हे जरा उलगडून बघूया.
हो, अगदी बरोबर सुरुवात केलीत. आदिनाथ हे बघा फक्त एक नाव किंवा शिवाची प्रतिमा नाहीये. ती नाथ परंपरेची सुरुवात आणि साधनेचं अंतिम ध्येय दोन्ही दर्शवणारी संकल्पना आहे.
अच्छा.
आदी म्हणजे मूळ, सुरुवात, आणि नाथ म्हणजे स्वामी किंवा प्रभू.
हम्म.
तर आदिनाथ म्हणजे सर्वात पहिला मूळ स्वामी.
मूळ स्वामी.
हो, आणि नाथ परंपरेनुसार हे साक्षात भगवान शिवच आहेत, पण फक्त देव म्हणून नाही, तर संपूर्ण योगविद्येचं उगमस्थान, पहिले योगी, महायोगी म्हणून.
मग?
म्हणजे जगाच्या निर्मितीपूर्वी अस्तित्वात असलेलं ते मूळ तत्व, नित्य आणि निर्विकार.
म्हणजे शिवानेच ही योगविद्या सुरू केली असं म्हणायचंय.
हम्म.
मग ही नाथ संप्रदायापर्यंत पोहोचली कशी? म्हणजे हा प्रवास कसा झाला? आपल्या माहितीत काय दिलंय याबद्दल?
हो, इथेच परंपरेचा उगम दिसतो आपल्याला. असं मानलं जातं की शिवाने म्हणजे आदिनाथाने आपल्या तपश्चर्येतून मिळवलेलं ज्ञान,
जे शब्दांच्या पलीकडचं मौनातलं ज्ञान म्हणतात ते.
अगदी तेच, ज्याला अष्टसिद्धी योगतंत्र म्हणतात, म्हणजे योगातून आठ दिव्य शक्ती देणारं ज्ञान, ते सर्वप्रथम मानवी गुरु मच्छिंद्रनाथांना दिलं.
मच्छिंद्रनाथांना, पहिले मानवी गुरु.
हो, म्हणून आदिनाथ हे केवळ उगम नाहीत, तर ते ज्ञानाचा तो अखंड झरा आहेत जिथून ही परंपरा वाहती झाली.
आणि मग मच्छिंद्रनाथांकडून पुढे गोरक्षनाथांकडे तो प्रवाह कसा दिसतो?
बरोबर, मच्छिंद्रनाथांनी ते ज्ञान दिलं गोरक्षनाथांना. गोरक्षनाथ तर नाथ संप्रदायाचे आणि विशेषतः हठयोगाचे सर्वात मोठे प्रसारक मानले जातात.
हो, त्यांचं नाव खूप ऐकतो आपण.
हां, त्यामुळे ही गुरु शिष्य परंपरा अशी दिसते बघा. आदिनाथ म्हणजे शिव, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि मग पुढे अनेक सिद्धयोगी.
अच्छा.
आणि म्हणूनच आजही अनेक नाथयोगी आपली साधना ओम शिवगोरक्ष यंत्राय नमः या मंत्राने सुरू करतात.
ओहो, म्हणजे यात शिव म्हणजे आदिनाथ.
हो, ज्ञानाचं मूळ, आणि गोरक्ष म्हणजे त्या ज्ञानाचा विस्तार करणारी परंपरा किंवा गुरु गोरक्षनाथ स्वतः.
किती समर्पक आहे बघा.
खरंच आहे. म्हणजे आदिनाथ फक्त सुरुवातीला येऊन गेले असं नाहीयेत, तर ते सतत त्या परंपरेत उपस्थित आहेत, त्या मंत्रातूनही. पण मग साधकांसाठी आदिनाथ म्हणजे नेमकं काय? फक्त एक पूजेचं दैवत की आणखी काय खोल अर्थ आहे?
हा फार महत्वाचा मुद्दा आहे. नाथ साधकांमध्ये ही श्रद्धा अगदी खोलवर रुजलेली आहे की गुरु हे शिवस्वरूपच आहेत आणि शिव म्हणजेच आदिनाथ.
पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, आदिनाथ हे केवळ बाहेर पूजाची मूर्ती नाहीयेत.
नाहीयेत.
नाही, तो एक आतमध्ये अनुभवायचा अनुभव आहे.
आतला अनुभव म्हणजे?
हा. आदिनाथाचा मार्ग म्हणजे काय, तर स्वतःच्या अहंकाराला विरघळवणं. मनाचा जो गोंधळ असतो त्या पलीकडे जाऊन खोल शांतीत म्हणजे मौन अवस्थेत स्थिर होणं.
आणि मग योगमार्गाने आत्म्याला ओळखणं.
तुम्ही म्हणालात मौन अवस्था, आणि माहितीत असंही म्हटलंय की आदिनाथांना मौन आणि शक्तीचा संगम मानतात. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
छान प्रश्न आहे. बघा, मौन आणि शक्तीचा संगम म्हणजे अशी अवस्था जिथे बाहेरून कमालीची शांतता आहे, स्थिरता आहे, ते झालं मौन. पण त्याच वेळी आतमध्ये प्रचंड ऊर्जा आहे, शक्ती आहे, ती झाली शक्ती. जणू काही निर्मितीच्या अगदी आधीची स्थिती.
अच्छा, शांत पण शक्तिशाली.
हो, आदिनाथ हे त्या मूळ शांत पण शक्तिशाली चेतनेचं प्रतीक आहेत. नाथ साधनेत जे काही आहे, हठयोग, नादयोग, ध्यान, कुंडलिनी जागरण, या सगळ्याचा उद्देश काय?
काय आहे?
तर साधकाला त्या अंतर्मनातील आदिनाथ तत्वापर्यंत पोहोचवणं, त्या मौन आणि शक्तीच्या संगमाचा अनुभव घेता यावा यासाठी. आणि ही अनुभूती घेण्यासाठी बाहेरचे डोळे नाही चालत, तर आतली दृष्टी लागते.
म्हणजे साधनेचं अंतिम ध्येय हे फक्त देहमन शुद्ध करून काही सिद्धी मिळवणं वगैरे नाहीये.
नाही नाही, ते अंतिम ध्येय नाही.
मग काय आहे?
तर त्या मूळ तत्वाशी, आदिनाथाशी एकरूप होणं. साधक स्पष्टपणे सांगतात, नाथ होणे म्हणजेच आदिनाथाशी एकात्म होणं.
बापरे, म्हणजे खूपच गहन आहे हे.
हो, शरीराचं, मनाचं, प्राणाचं शुद्धीकरण, योग साधना हे सगळं त्या अंतिम मिळनासाठीचे मार्ग आहेत, साधना आहेत. आदिनाथ हे सुरुवातीचे गुरु आहेत आणि तेच अंतिम सत्य, अंतिम लक्ष्य पण आहेत.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की आदिनाथ हे नाथ संप्रदायासाठी केवळ एक ऐतिहासिक नाव किंवा फक्त शिवाची मूर्ती नाही, ते परंपरेचं मूळ आहेत, ज्ञानाचा स्रोत आहेत, साधनेचा मार्ग आहेत आणि साधकाचं अंतिम ध्येयसुद्धा आहेत.
अगदी बरोबर. शिव म्हणून ते पूजनीय नक्कीच आहेत, पण नाथ परंपरेत त्यांचं खरं महत्त्व हे अनुभवण्याचं तत्व म्हणून आहे. ती केवळ श्रद्धा नाही, तर साधनेतून मिळवायची प्रत्यक्ष अनुभूती आहे. जगातल्या सत्याकडे नेणारा एक प्रवास आहे.
आणि गंमत म्हणजे त्या प्रवासाचा आरंभबिंदू आणि शेवटचा मुक्काम दोन्ही आदिनाथ आहेत. यावर नक्कीच विचार करायला हवा.